संपूर्ण महाराष्ट्रात सध्या परिस्थितीत रेती घाटाचा लिलाव झाल्याचे दिसून येत नाही. तालुक्यात काही वर्षांपासून रेती बंद असल्यामुळे अवैध रेती वाहतूक करणाऱ्यांना सुगीचे दिवस आल्याचे दिसून येत आहे. यामुळे येवदा पोलीस स्टेशनचे ठाणेदार दिवसारात्र पेट्रोलिंग करीत असल्यामुळे अवैधरित्या तस्करांचे धाबे दणाणले असून दिवसांदिवस यांच्यावर धडक कारवाई करत असल्याचे दिसून येत आहे. कारण अवैधरित्या रेती वाहतूक करणाऱ्यामुळे शासनाचा लाखो रुपयांचा महसूल डुबत असून त्यामुळे येवदा पोलीस स्टेशननेही मोहीम हाती घेतली असल्याचे दिसून येत आहे. येवदा येथूनच जवळ असलेले वडनेर गंगाई येथे दुपारच्या दरम्यान घोडन नदीच्या पात्रातून अवैधरित्या रेती वाहतूक करणारा ट्रॅक्टर येवदा पोलिसांनी पेट्रोलिंग करत असताना पकडण्यात आला. ट्रॅक्टर मालक शेख अन्सार शेख रहमान, वय वर्ष पंचेचाळीस, राहणार वडनेर गंगाई यावर कलम तीनशे एकोणऐंशी नुसार मुद्देमाल दोन लाख सोळा हजार जप्त करण्यात आला. पुढील कारवाई येवदा पोलीस स्टेशनचे ठाणेदार आशिष चेचरे यांच्या मार्गदर्शनाखाली दुय्यम ठाणेदार वसंत शिंदे, विशाल करुले, सुनीता चव्हाण, अजय युनाथे, अनिल भटकर करीत आहेत. रामेश्वर माकोडे, विदर्भ न्यूज, येवदा.